मंडळींना.
दादा एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस कुस्ती पुकारतात ना आपला माईक बंद करायचा.
हॅलो, 57 किलो गादी विभागाचे चारही कुस्तीगीर आखाडा क्रमांक 2 गादी विभाग संपर्क करा.
फक्त गोल्ड, फक्त बुलेट द्यायची, गोल्ड मेडलला फक्त बुलेट द्यायचं.
लौकिक सुर्वे पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. गणेश हरी पाटील धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. अलीम शेख जालना निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
वैभव पाटील,
साई मेहत्रे कल्याण लाल पट्टीमधला, दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमधील 70 किलोची दुसरी पट्टी.
या राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील 57 किलो गटाचा सुवर्ण पदकाचा मानकरी वैभव पाटील, पहिली बुलेट प्रदान होती आपणास. ताबडतोब संपर्क करा वैभव पाटील.
चालू कुस्तीनंतर विश्वजीत बोंद्रे भंडारा लालपट्टी, पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
सोमनाथ भाऊ चव्हाण माळशिरस सोलापूर, पहिलवान बाबा थोरात महाराष्ट्र पोलीस छत्रपती संभाजीनगर, विशाल वाघमारे, रूपचंद माने वस्ताद मुंबई या सर्वांचा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
पुढील रिपॅचेस Jaydeep Gite Parbhani red costume, Rishikesh Lande Ahilyanagar blue costume तयार. 92 kilo repechage round. Jayjeet Gite Parbhani red costume, Rishikesh Lande Ahilyanagar blue costume. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
मधने साहेब, मॅट क्रमांक 1 वरती.
दगडू मामा पवार यांना आतमध्ये सोडा आणि अर्जुन आप्पा दातरंगे हे दोघांना आतमध्ये सोडा तिथून.
मधने साहेब, मॅट क्रमांक 1.
आनंद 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 गुंजाळ माते मॅट आखाडा नंबर 1 वरती पाण्याची व्यवस्था करायची, पिण्याच्या पाण्याची.
वैभव माने, वैभव पाटील कोल्हापूर,
शिरूर
कोल्हापूर संघ व्यवस्थापक.
शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार माननीय पहलवान माऊलीआबा कटके व त्यांचे सहकारी पहलवान माऊलीआबा ताकवणे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
सौरभ इगवे सोलापूर, 57 किलो माती विभाग. आपण माझा आवाज ऐकत असाल ताबडतोब माईकडे रिपोर्ट करा. सौरभ इगवे, वैभव पाटील.
आजच्या या चौथ्या दिवसाच्या सत्रासाठी उपस्थित आहेत कामगार केसरी पहलवान पंडित साबळे साहेब, तसेच उपमहाराष्ट्र केसरी पहलवान नामदेव भोसले, पहलवान सुदाम गावडे, पहलवान मत्ता अप्पा गायकवाड व पहलवान निखिल बाजारे या सर्व मान्यवरांचे आयोजक संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर विश्वजीत पलवान भंडारा लाल पट्टीमध्ये तयार व्हावा. पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हावा. विश्वजीत बेंद्रे भंडारा लाल पट्टी.
तिकडचं पण झालं. शिरूर हवेलीचे दमदार आमदार माऊली आबा कटके यांचं सहर्ष असं स्वागत.
लौकिक सुर्वे पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक देवकर नाशिक विजय.
पुणे येथील.